आज ओरिजिनल हिंदकेसरी मैदान पार पडते, एकसष्ट फाटा माळशिरस. आणि मैदानासाठी मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील देव द्वा एकादशी हिंदकेसरी बकासूर अकराव्या हिंदकेसरी झाला मित्रांनो. बकासूर सज्ज झाला आहे. पण मित्रांनो एक प्रश्न अजून बकासूर प्रेमींना पडला आहे, बकासूर पाहिला नक्की कोण असेल? मित्रांनो जर आपण पाहिलं तर बकासूर नावाने दोन चिट एकाच गटामध्ये दोन चिठ्ठ्या निघाल्या, ते म्हणजे चौदामध्ये, आणि त्या चिठ्ठ्या एक बकासूर आणि चिक्याची निघाली तर दुसरी बकासूर आणि सर्जाची निघाली, घोटचा सर्जा. मित्रांनो नक्कीच बकासूरसोबत आपल्याला घोटचा सर्जाच पाहता नसेल आणि उगाच प्रश्न पाडण्यासाठी चिकन नावाने तीन चिठ्ठ्या टाकल्यात असं समजते. बघूया थोड्या वेळात आपल्याला समजेल की बकासूर कोणासोबत पळेल. मित्रांनो दुसरा प्रश्न, मैदान नक्की कधी चालू होईल? तर मित्रांनो लवकरच मैदान चालू होईल थोड्याच वेळात आणि एस टी सी लाईव्हला आपल्याला पाहायला मिळेल. तर पेत्र लाईव्हवरती नसणार आहे, कारण लाईव्हला तर एस टी सी लाईव्हलाच रात्री निघाले. बघूया समजेल, सर्वच प्रश्नांचे उत्तरे थोड्याच वेळात समजतील. मित्रांनो तुमचं मत काय आहे, बकासोबत नक्की कोण पळेल, चिक्या की घोटचा सर्जा? कमेंट करून नक्की सांगा. बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा, कारण वाटचाल चालू आहे बारावा हिंदकेसरी होण्यासाठी. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.